आमचं लग्न झालं एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आणि आम्ही गोव्याला गेलो होतो हनीमूनला. तर आमच्या वैवाहिक जीवनाची सुरुवात आम्ही शांतादुर्गा देवीच्या पाया पडून आणि मंगेशी दैवताच्या पाया पडूनच केली. त्यामुळे हे जे गोव्याची दोन दैवतं आहेत, शांतादुर्गा आणि मंगेशी, यांच्याविषयी आमच्या मनात अत्यंत श्रद्धा आहे आणि अत्यंत श्रद्धेने आम्ही तिथे जात असतो. तर सांगायचं म्हणजे हे जे गाणं आहे, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, हे त्याच पार्श्वभूमीवर चित्रित झालं आहे. ते म्हणतो मी. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश. जटाजूट माथ्यावर.